आज ही आपली पारंपरिक सभा आहे आणि या पारंपरिक सभेला महायुतीचे उमेदवार सुरेश धस यांना विजयी करा अशी विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभी आहे. मी शिरूरमध्ये देखील सभा घेतली. मी राज्यामध्ये आता माझ्या जवळपास 37-38 सभा झाल्या, काल 35 सभा झाल्या. माझा थोडा आवाज बसलाय, थोडी सर्दी झाली. 4 तारखेला खांद्याचं माझ्या ऑपरेशन झालं होतं, तरी ऑपरेशन नाही प्रोसिजर झाली तरी मी हात बांधून फिरले. ज्याला काम करायचं असतं ना तो कसाही काम करतो. आता या मंचावर अनेक लोक आहेत जे काम करत होते गेले अनेक वर्ष. कोणी सुरेश अण्णावर काम करत होतं, आणखी कोणावर काम करत होतं. हे एक संगम आम्ही गेल्या काही वर्षात केला होता, कारण आम्हाला जिल्हा परिषद आणायची होती. आणि जिल्हा परिषद आणण्यासाठी मुंडे साहेबांनी शिकवलं की बेरजेचं गणित करायचं. मी गुणाकाराचं गणित केलं आणि एक ताकदवर नेता आपल्या बरोबर असावा आणि मराठा समाजामधला एक चेहरा आपल्या जवळ असावा आणि एक चांगलं गणित, कष्ट करणारं गणित आपण बांधण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना सगळं दिलं. मंचावर दरेकर नाना आहेत, सुनबाई सभापती होत्या यांच्या विहीनबाई. आता आमच्या परळीला विरोधात उमेदवार आहेत, तेही सभापती केले होते एका मतासाठी, एका मतासाठी. आणि आमची जिल्हा परिषद गेली. आज आपली जिल्हा परिषद असती तर आपल्याला गावोगावी आणखी विकास करता आला असता, कारण मी स्वतः सत्तेत नव्हते. पण चला, आनंद झाला की आपली महायुती झाली. महायुती झाल्यामुळे राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी जे कधीच एक येणार नव्हते ते एक आले आणि आपल्याला एकत्र काम करता आलं, सत्ता आपली आली. अण्णांनी एवढं चांगलं आणि एवढं विस्तृत भाषण केलं की मला काही मुद्दाच राहायचा नाही. शेवटी भाषण उचलायचं कसं, एवढं छान भाषण केलं. त्यांना जिथं हजामत करायची तिथं हजामत केली, जिथं कुणाची दांडी घ्यायची तिथं दांडी घेतली, कुणाची विकेट घ्यायची तिथं विकेट घेतली. विकासाचं सगळं सांगितलं, खुंटेफळ पासून ते संजय गांधी निराधार पर्यंत. काही मुद्दाच माझ्याकडे शिल्लक नाही. मी एवढंच सांगणार आहे की आष्टी मतदारसंघात डायरेक्ट पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारा एक आमचा मोठा एक वर्ग आहे, गट आहे. मला असं वाटलं गटातटाचं राजकारण मोडीत काढून आपण एक मूठ करून एक शक्तिशाली राजकारण उभं करावं. आता या आष्टी मतदारसंघात सुरेश अण्णांनी सांगितलं, तेव्हा मुंडे साहेबांचं जेव्हा सरकार आलतं तेव्हा दरेकर नाना आमदार झालते, अपक्ष झालते आमदार तेव्हा. मला वाटतं ते जगतापांचे एक वडील झालते आणि तिकडे बदामराव झालते, बरोबर आहे का, मुंडे साहेबांच्या युतीच्या सरकारमध्ये. त्याच्यानंतर दरेकर नानांनी मी मुंडे साहेबांचा प्रचार केला 2009 मध्ये.
तुमच्या विरोधात आम्ही त्यावेळी आजबे काकांना तिकीट दिलं तर तुमच्या विरोधात, तेव्हाही दरेकर नाना आमच्यावर होतात, तुम्ही होते आमच्या बरोबर. त्याच्यानंतर धोंडे साहेब आमच्याकडे आले, धस तिकडे, धसांना तिकडे, मग त्यांना आणलं. आता हे तीन मेळ बसवायला लागले होते, नंतर आलं राष्ट्रवादी. आता एवढे लोक एकत्र आल्यावर एक तरी ताट भरल्यावर बाहेरच पडणार आहे ना. बरं, कधी नाही पडले इतिहासामध्ये. मी जेव्हा आजबे काकांना तिकीट दिलं तेव्हा ते धसांनांबरोबर गेले, बरोबर आहे, तेव्हा दरेकरांना आमच्यावर काय, मी त्याच्यामध्ये काय करायचंय? मी भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीत आहे. जे कमळ आम्ही रक्ताचं पाणी करून गावागावात नेलं ते तुमच्या हातात दिलंय. आता ह्याच्यापेक्षा मी काय करायचंय? माझ्यावर संशय घ्यावा असलं माणूस मी नाहीये. मी खूप निवडणुका बघितल्यात. साडी घालते म्हणून मला अक्कल नाही असं समजू नका. कोण कधी बोलतंय, कोणत्या मंचावर काय भाषण करते, माघारी काय करते, हे सगळं कळते. 25 वर्ष 22 वर्ष राजकारणात आहे मी. पण या आष्टी मतदारसंघाचं राजकारणच असे. पुन्हा हे गळ्यात गळे घालून फिरतेत बरं का मतदान झालं. हे कौतुक आहे, मला यांचं कौतुक वाटत. मी एवढंच सांगेन की हा राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाहीये. मी पण उमेदवार म्हणून उभे होते अण्णा, तुम्ही वाईट म्हणून कशाला घ्यायला? मी उमेदवार म्हणून उभी होते, काम करणारा नसलं तरी मत देणाऱ्यांनी दिलेच ना वाईट उलटे. आता कामाचं राजकारण राहिलंय का? पण धावून जाणाऱ्या माणसाच्या पाठीमागे तर तुम्ही राहताल ना. जो माणूस गरिबाच्या धावून जातो मदतीला, जो माणूस कुणाचं काही वाईटच नाही करायचं ना. मला काय, माझं जेव्हा मी उभी होते ना अण्णा, ते राष्ट्रवादीची युती झालती, ते कुणीच म्हणले नाही की पंकजा मुंडेला आक्षेपच आहे आमचा. कारण मी कधीच कुणाच्या फटक्यात पाय घालत नाही, कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये नाक घातलं नाही, कुणाला चौकशा लावल्या नाही, कुणावर केसेस केल्या नाही. मला असलं राजकारणच आवडत नाही. कामावर बोला, पक्ष वाढवा, शक्ती वाढवा. त्यामुळे हे राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाही आहे, गंमत नाही आहे. आणि आलेत ना आमचे सगळे इथे. हो विजूभाऊ, पायामुळे खाली बसलेत. लागा काम करा उद्यापासून, आजपासून कामाला लागा.
आता मनस्थिती एकच दिवस राहिला आहे आणि मला जिल्ह्यामधली राज्यामधली मनस्थिती चांगली वाटायली बघा. मी सांगते तुम्हाला, मीडिया पण माझ्याशी सहमत असेल, कारण या राज्यामध्ये महायुतीचंच सरकार येणार आहे, महायुतीचं सरकार येणार आहे. महायुतीचं बळ वाढवण्यासाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. 20 तारखेला मतदान आहे. सुरेशांना म्हणले, ताई तुम्ही काहीच भाषण करू नका हो जास्त, नुसतं हेलिकॉप्टर या. कुठे गेले? अरे उभे होते. मला काय म्हणले, नुसतं तुमचं हेलिकॉप्टर येते, त्यांचा एक शब्द आहे बोईंग, काहीतरी शब्द वापरत येते. ते आलं, लँड झालं, तुम्ही नमस्कार म्हणल्या की काय म्हणते ते, जय हिंद जय महाराष्ट्र.